तर मग लॉंग टाईम नो सी, किती भरपूर दिवस झाले. I know किती, I guess मागच्या मेमध्ये व्हिडिओ टाकला, म्हणजे दीड वर्षानंतर व्हिडिओ टाकतोय. म्हणणारच घ्यायला कुठं गेलाय, काय पत्ता नाही, काय नाही, सगळीकडनं ऑफलाईन होतो, ऑफलाईन आता काय बोलायचा. आणि तेच म्हणलं, मला तर आयडियाच नाही आता की यूट्यूब किती रेकमेंड करतंय, किती चॅनल डेड आहे, किती काय आहे. आपण ती एक मध्ये मागच्या किती वर्ष, दीड वर्ष झालं, तर आता आठवण असं पण झालं आहे की लास्ट टाईम कधी बोललो आहे, काय झालं आहे. तर विषय असा आहे की I was busy making life. माहीतच आहे तुम्हाला की मी थोडी ना काय अधिकारी बिधिकारी आहे की मी पास झालो आहे आणि हे करायला लागलो आहे, त्यामुळं तेच सुरू होतं. बोलूया तेच. तुम्ही म्हणणार आत्ता का व्हिडिओ टाकतोय, काय होतं उगाचच अशी एकवीस तारखेला खूप जणांची गटका मेन्स होती, म्हणलं उगाचच म्हणलं मेन्स आहे आणि आपलं म्हणलं व्हिडिओ उगाचच घुसाडायचा मध्ये चांगलं नाही वाटत. मग म्हणलं आता थांबलेलोच आहे तरी अजून एक आठवडा थांबू राज्यसेवा. पण भाई राज्यसेवा राज्यसेवाला जे काय लागलंय काय माहिती कोणाची नजर लागाय राज्यसेवाला, राज्यसेवा होतच नाही आहे, कुठलीच राज्यसेवा होत नाही आहे, काहीच कारण नव्हतं. एकवीस तारखेला गटकं नीट झाली, नीट पार पडली आणि इकडं ही राज्यसेवा तरी पण गंडली. आता काय बोलायचं ना, म्हणजे अवघडच आहे. ठीक आहे, चला आता बोलूया जरा. चेस काय आता failed more than I had ever imagine. See माझे जेव्हा मी यूट्यूब बंद केलं माझं कसं होतं, आता यूट्यूबचा व्हिडिओ टाकायचा की डायरेक्ट अधिकारी झाल्यावरच नाही का, कारण मी सांगतो मी तुम्हाला कुठली एक्झाम देत होतो, म्हणलं डायरेक्ट वर्दीमध्येच व्हिडिओ टाकायचा, विषयच खोल, डायरेक्ट अख्खं यूट्यूब हलवून टाकायचे, इन्स्टाला इन्स्टाला एकदम रील बिल सुरू करायचे, रील स्टार बनायचं, असं होतं माझ्या डोक्यात, राईट, प्लॅन्स होते. बट क्या करे क्या करे क्या करे, that's life, shit happens की लाईफ आहे, काय करणार. See failed more than I had ever imagined की मी नाही, म्हणजे मला वाट वाटलं नव्हतं की एवढं जास्त असं फेलियर मिळेल. कसं आहे, सी मी अभ्यास करतो, राईट, मी अभ्यास आहे म्हणजे हाय, मी तेवढा सिन्सिअर आहे, अभ्यासाच्या वेळी अभ्यासच करतो, असं नाही की मी नाही करत. पण काय यार सक्सेस मिळतच नाही आहे, इतका अभ्यास करून सक्सेस मिळत नाही आहे. आणि मी नाही, मी खरंच टाइमपास नाही करत, नाही माझ्या लाईफमध्ये असं काही डिस्ट्रॅक्शन्स आहेत किंवा हे आहेत you know, तरी तरी पण कंटिन्युअस अभ्यास करतोय, कंटिन्युअस करतोय, पण तरी मिळतच नाही सक्सेस. म्हणलं आता काय आता करू शकतोय, म्हणलं काय आपल्या ते हातात आहे का, तर नाही, म्हणलं जाऊ दे, काय आता चालायचं. सी मो फेल मोर दॅन सांगतो मी कुठली एक्झाम देत होतो, हे काय वर्दी बिर्दी काय म्हणतोय, सी कोणाचं घोडं मारलं कळना मला, तसंच झालंय. मी विचार करतोय नक्की मी काय केलंय, मी कोणाचं बरं वाईट केलंय. सी म्हणलं काय कधी भांडणं केलेत का, भांडणं तर झालीच नाहीत कधी, राईट, कधी कुठल्या मुलीला दुखवलंय का, तर तर तसं पण नाही. म्हणजे काय म्हणू की जन्मजात सिंगल आहे, I have never been in a relationship, I have been in love definitely, but relationship असं काही नाही, अशी कोणाची हाय पण लागली नाही आहे ना, काय कुठल्या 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 कुत्र्याला घोळ आपलं दगड मारला आहे किंवा हे केले. पण काय क्या करे हां, की लाईफचा पार्ट आहे ती, फेलियर लाईफचा पार्ट आहे, त्यामुळे तेच व्हायला लागले की व्हायला लागले आता काय मिळेना सक्सेस. ठीक आहे, आणि चालायचं चालायचं जेव्हा म्हणतो पोरं तर असली चिडतात, म्हणतात बंद कर म्हणतात, कारण ते आता माझी डील मी डील करतो ना लाईफ तशी की जाऊ दे आता सगळं हातातनं गेलं, आता काय आता रडत बसण्यात तर अर्थ नाही. ते काय बाई म्हणजे ह्या दोन हजार पंचवीसमध्ये आणि चोवीसमध्ये भरपूर फेलियर मिळालं, पण रडलो बिडलो नाही, म्हणजे एक्झाममुळे एक्झाममुळे डेफिनेटली एकच कंबाईन कंबाईन तेवीसलाच फक्त डोळ्यातनं पाणी आलेलं, त्यामुळे तेवढं एक गोष्ट एक चांगली आहे की तेवढं तर स्ट्रॉंग झालो आहे. ठीक आहे, चालायचं आता काय. सी आता मे चोवीसला लास्ट व्हिडिओ आलेला आपला, तुम्ही म्हणणार की हा तर म्हणलेला सत्तर डेज चॅलेंज पस्तीस दिवस केला आणि गायब का झाला. काय झालं त्यावेळी, त्यावेळी असा विचार आला की आपण हे करायला लागलो, म्हणजे काय मी मी सांगायला लागलो तुम्हाला, पण जर मीच जर पास नाही झालो तर काय करणार. मग ना एकदमच विचार आला की आपण काय करू शकतो लाईफमध्ये, नाही का, म्हणजे पैसे कसे कमवू शकतोय, अजून काय एक्झाम्स आहेत किंवा अजून काय करू शकतोय. तर मग आपल्या ग्रुपमधला हा आहे मित्र दीपक. हां, दीपक कोण आहे, तर दीपकचा पहिला गुलाल खेळलाय आपण सगळ्यांनी, हां म्हणजे ग्रुपमध्ये हां पहिला गुलाल आहे दीपकचा. दीपकनी U P S C mains दिली आणि त्याची सी जी एल म्हणून एक एक्झाम आहे, S S C C G L, central गव्हर्नमेंटचे jobs आहेत, आणि त्यांनी U P S C mains दिली आणि त्यानंतर एका महिन्यात जी सी जी एल मेन्स होती प्री तर त्याची निघालेली, आणि त्यांनी एका महिन्यात माझ्या डोळ्यासमोर काय म्हणजे अभ्यासिकेत माझ्या डोळ्यासमोर अभ्यास केला आणि एका महिन्यात एक्झाम काढली. मग माझ्या तेच डोक्यात हिट झालं, म्हणलं मी दीपक एवढं हुशार आहे का, डेफिनेटली not, definitely नाही का, नाही एवढं हुशार, पण म्हणलं टाईम तर आहे ना आपल्याकडं, तो जर ती गोष्ट एका महिन्यात करू शकतोय तर आपण ती गोष्ट पाच महिन्यात तर करू शकतोय, राईट. म्हणजे माझ्या एकच डोक्यात असायचं की भाई ठीक आहे तेवढं तर आपल्याकडं आहे. मग मे चोवीसला बोलणं बिलणं झालं, म्हणलं नाही, म्हणलं मी सी जी एल करतो. मग तेच राज्यसेवेचा लास्ट अटेम्प्ट आहे हे, मी म्हणलं राज्यसेवा देता येईल, पास होऊया, पास हुआ दी, रिटर्न आहे ना, रिटर्न देता येईल, काय आहे तेवढं त्यात, पण काय नाही आता हातात घेणं तर गरजेचं आहे ना. सारखं राज्यसेवेच्या मागं लागलं लागलं कधी होणार, कधी पास कधी होणार, पहिला रुपये कधी कमवून आणणार, अशा सगळ्या गोष्टी मनात येत होत्या. त्यामुळे म्हणलं जाऊ दे, म्हणलं लास्ट ऑब्जेक्टिव्ह जाऊ दे, काय नाही एवढा फरक पडत, बघता येईल, आधी काय तर पास होऊया. हां, मे चोवीसमध्ये अभ्यास सुरू केला आणि सी जी एलची प्रिलिम्स होती बघा सप्टेंबरमध्ये, भरपूर जास्त अभ्यास केला. आणि तुम्हाला माहीतच आहे अभ्यास केला का मी सगळं बंद का होतं माझं, सी मला माहिती आहे मी ईमेल्सला रिप्लाय नाही दिलेला, मी काय काय जणांना व्हॉट्सॲप नंबर माझा शेअर आहे त्याला रिप्लाय नाही दिलेला. माझं होतं की यार एकदा होऊ दे फक्त, झालं की आपण लगेच हे करू, झालं नाही आहे राईट, आत्ताच कशाला ते सस्पेन्स बिल्ड करायचं, पास नाही झालेलो. ठीक आहे, प्रिलिम्स दिली सप्टेंबरमध्ये, मार्क्स चांगले होते, गॅरंटी हे होणार होतं, प्री निघणार होती, एवढे मार्क्स होते. मेन्सचा अभ्यास सुरू केला, दब्बा काय अभ्यास सुरू केला, डिसेंबरमध्ये होणार होती पण मेन्स झाली जानेवारीमध्ये. हां, आता हे काय लिहिले सांगतो, हां जानेवारीमध्ये मेन्स झाली, त्याचा रिझल्टला वेळ होता. आता इथं बघू नका, तुम्ही वाचलंच असाल. आता काय झालं, एकवीस जानेवारीला झाली एक्झाम, दोन फेब्रुवारीला कंबाईन होती. मी समाजसुधारकाचं पुस्तक उघडलं आणि माझी फाटली, म्हणलं यार काहीच आठवत नाही, आता काय करायचं. मी म्हणलं मी ते काय ठरवलं, दहा दिवस मस्त कंबाईनचा अभ्यास करायचा, म्हणलं राहू दे बाबा आपल्याला काही जमना, म्हणलं तसं पण सीजन होणार आहे, जाऊ दे कंबाईन, कोणी स्टेट गव्हर्नमेंट सांगितलं आपण तर सेंट्रलला जाणार आहे. हां, आणि तिथे एक पोस्ट आहे जी एस टी इन्स्पेक्टर म्हणून ना, तीन स्टार आहेत, वर्दी बिर्दी आहे, हाईट पण बसती माझी त्यात. So I was like I was dreaming of it, definitely I was dreaming of it. आणि वाटत होतं चला ठीक आहे आता होतंय पास, कारण एफर्ट्सच तेवढे टाकलेले. मेन्सला मार्क्स पण खूप जास्त होते, राईट, त्यामुळे वाटत होतं पास तर होतं शंभर टक्के. कंबाईनची प्रिलिम्स दिली, कंबाईनची प्रिलिम्स लिटरली उठलोय आणि गेलोय आणि दिले काय उगीचच काय, आणि पडले. कसे काय पडले, देवाचीच कृपा, एकाहत्तर मार्क पडले. हां, एकाहत्तर पडल्या मी पण एकदम शॉक होतो की एवढे कसे, आजपर्यंत ज्याला अभ्यास करू करू कधी पडले नाहीत आणि इथं असेच पडले. तर मॅथ्सचा ॲडव्हान्टेज झाला, वीसपैकी एकोणीस बरोबर आले आणि बाकीचा ओव्हरऑल होताच अभ्यास, पण कंबाईनची प्रिलिम निघाली. आता म्हणलं काय करायचं, आता दोन ऑप्शन आहेत, एक तर सी जी एलचा रिझल्टची वाट बघू शकतोय किंवा दुसरं कंबाईनच्या मेन्सची तयारी करू शकतोय. दहा फेब्रुवारीपर्यंत टाइमपास केला, सिरीज बिरीज बघितलं, नंतर म्हणलं यार नाही, आपलं सिरीज बघण्याचं तर वय नाही आहे, आपण अभ्यास सुरू करू, मेन्सला अभ्यास सुरू करू. मेन्सला अभ्यास मेन्सला अभ्यास सुरू करू म्हणलं की म्हणलं काय करूया, तर जाऊ म्हणलं पुण्याला जाऊ, मेन्सला पुण्याला जाऊ, जशी सगळीजण येतात, म्हणलं काय पण होते आता पुण्याला जायचं. पुण्याला गेलो, ज्या गोष्टी आजपर्यंत कराय करत नव्हतो मी, म्हणजे काय की टाइमपास घ्या, मित्र घ्या किंवा आयसोलेशन घ्या, मला नाही असं एकटं राहायला आवडत, पण म्हणलं नाही, म्हणलं आता हे करायचं. रूमवर गेलो, मित्राला विचारलं तुझी लायब्ररी कुठली, फुली. त्याला तुझी लायब्ररी कुठली, त्याला फुली. सगळ्या अख्खा आयसोलेशन. ध्रुव तारा म्हणून एक लायब्ररी आहे, चांगली आहे, I guess कुठं हे सदाशिव पेठेतच आहे, त्याच एरियात, चांगली आहे, ती लावली. कोणाशीच बोलत नव्हतो, पूर्ण आयसोलेशन. म्हणजे मला इतकं अवघड जात होतं, कारण माझा नाही तसा स्वभाव की होतं थोडं थोडं बोलणं, पण नव्हतं बोलत. म्हणलं नाही उगाचच यावेळी म्हणलं नो रिस्क नो रिस्क, एकदम अभ्यास चांगला करू. अभ्यास चांगला केलेला आणि तेव्हा सी जी एलचा निकाल लागला. सी चौदा मार्चला मी, माझा मित्र आणि मैत्रीण होतो, बारा सव्वा बारा वाजता होतो, पुण्यातच होतो. रिझल्ट लागला, पी डी एफमध्ये नाव चेक केलं, नाही आलं. मित्र म्हणलं आता काय, म्हणलं काय म्हणलं गेलं, म्हणलं वर्ष फुकलं गेलं, म्हणलं इतका अभ्यास केला आणि गेला आता वाया, आता काय करू शकतोय, जसं माझं नेहमीचं की चालायचं, आता काय कर ही क्या सकते हे, म्हणजे मला नाही व्हायचं आहे फेल, पण आता व्हायला लागले, आता करूही काय शकतोय ना. म्हणलं जाऊ दे, गेलं. म्हणलं आता काय, म्हणलं हातात आहे का नाही, म्हणलं जाईन का, म्हणलं बघू मार्क्स आल्यावर बघता येईल. मला होप्स होते, कारण म्हणलं मार्क्स खूप जास्त चांगले होते ना, म्हणलं यार, आणि त्यातनं लाईफ बीफ सगळं असं बघत वाटत होतं की नाही एवढा पण मोठा गॅम्बल खेळलाय, स राज्यसेवा सोडून दिले, कंबाईन पण सोडून दिले, फक्त सी जी एल केले तर होईल शंभर टक्के पास. ते सोडून दिलं. जर मार्क्स आले, मार्क्स आल्यावर जे जरा तेव्हा वाईट वाटलं, खरं वाईट वाटलं. का वाईट वाटलं सांगतो. सी यू आर, हां म्हणजे अनरिझर्व ओपनचा ओपनचा आपलं एक कट ऑफ किती लागला, three forty nine point seven लागला आहे हां शेवटच्या पोस्टचा. आणि मार्क्स आपल्याला होते दोन दोनशे अठ्ठेचाळीस लिहिले, दोनशे अठ्ठेचाळीस काय तीनशे अठ्ठेचाळीस, हां तीनशे अठ्ठेचाळीस पॉईंट आठ, म्हणजे पॉईंट नऊ मार्कांनी सी जी एलचं हे उडलं. हां इतकं असं विचार आला यार. आणि त्यात ना खाली एक जी एस टी इन्स्पेक्टर ती पोस्ट ती गेली, प्रिव्हेंटिव्ह ऑफिसर म्हणून ती पोस्ट आहे, मला वाटलं ती होईल, म्हणलं मस्त की आपलं जायचं पांढरी वर्दी मुंबई निवांत एन्जॉय, पण नाही झालं तसं.
आणि त्याचं काय ते एज असते की सत्तावीस प्लस की असं काय ना काहीतरी आहे सी जी एलला. आणि ते आपलं बड्डे एप्रिलमध्ये असतोय, ह्यानी ऑगस्टपासून जातात, म्हणजे तीन चार महिन्यासाठी नाही तर tax assistant म्हणून लागलो असतो सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये. पण म्हणलं जाऊ द्या चालायचं. मग म्हणलं आता म्हणलं एकच आहे, म्हणलं कदाचित देव म्हणा लागलाय की बाळ तू गप आपलं कंबाईन कर, डायरेक्ट सब रजिस्ट्रार हो नाहीतर एस टी आय हो, जे काय असेल ते. मी म्हणला म्हणलं देवाची आज्ञा आहे म्हणलं शंभर टक्के म्हणलं, म्हणून म्हणलं नीट अभ्यास करू. जसं सांगितलं बघा, कंबाईनची प्रिलिम्स दिलेली दोन फेब्रुवारीला. त्यानंतर काय केलं, त्यानंतर मग कंबाईनची मेन्स होती एकोणतीस जूनला. भरपूर जेवढा अभ्यास करता येईल तेवढा केला, सगळं केलं, सगळं दिलं आणि मार्क्स पण चांगले आले. हां, म्हणजे आपलं आयोगाची की यायच्या आधी क्लासवाल्यांची की, आणि I was very much happy. मी काहीतरी एकशे सत्तेचाळीस दीडशेपर्यंत जात होते. मी म्हणलं भाई आता तर होते म्हणलं पास, मागच्या वेळी तर कट ऑफ एकशे अडतीस लागलाय. मग म्हणलं मी तर खुश, म्हटलं चला म्हणलं अजून काय पाहिजे. फुल घरी बिरी पण फोन लावला, म्हणलं हाय म्हणलं होतंय, म्हणलं चला, म्हणलं जरा बरं वाटलं की ठीक आहे देवाची आज्ञा असेल. आणि जसे Answer key आली, आन्सर कीला मार्क्स आले एकशे बेचाळीस. मी शॉक, म्हणलं आयला आता काय, म्हणलं कारण बसत तर नाही आहे. हां, तर कट ऑफ जास्त सांगत होते पण आणि नाही झालं. म्हणजे आता काय, आता तुम्ही बघू शकताय पी डी एफमध्ये नाव सर्च केलं ना, हे सातशे दोन की सातशे नऊ काहीतरी रँक आहे, चांगला आहे. I am satisfied with my performance. आता काय काय गोष्टी नाही आता जुळल्या, नाही आले मार्क्स, आता काय क्वेश्चन्स गेले, आता काय करणार ना. आणि मी काही थोडी एकटा नापास झाले, सगळीच नापास झालेत, पास होणाऱ्यांची संख्या कमी असते, पण नाही झालं. मग मला तेच सांगायचं की ह्या सगळ्या गोष्टी होत्या. म्हणजे तुम्ही तुम्ही ना की तुझं का सांगायला लागलं जास्त, मी सांगायला लागलं की गायब का होतो. हां, आणि आता काय विचार आलाय, आता विचार आलाय की सगळ्या गोष्टी सोडून पण जर पास होत नाही आहे तर सगळ्या गोष्टी करून पास हो, करून म्हणजे सगळ्या गोष्टी सोडून नापास व्हायला लागले तर सगळ्या गोष्टी करून नापास होऊया ना. यूट्यूब सोडलं, मूवीज सोडले, सिरीज सोडलं, फिरणं सोडलं, देवदर्शन सोडलं, सगळं सोडलं. म्हणजे घरचे गेलेले केदारनाथला, मी नाही गेलो का, म्हणलं नाही आपलं कंबाईन आहे. आणि आता वाटते आता तसं पण कंबाईन नाही मिळाली, परत परत होणार आहे का, पण आता नाही झालं, ठीक आहे. मग मला तेच म्हणायचं आहे, त्यामुळं यूट्यूब परत सुरू करतोय. आता मला नाही माहिती तुम्ही अकरा मिनटं लय मोठं लांबड झालं, तुम्ही म्हणणार काय, पर आज किंवा व आजच येईल माझ्या मते, बघू व्हिडिओ कधी एडिट होतोय त्यानुसार, आणि बघू. हां, मी व्हिडिओ टाकणार आहे. सी लाईफ गोज ऑन, हां लाईफ गोज ऑन. आता काय काय कर सकते. हां, आता नाही लिहिलेलं देवाने सोनेरी अक्षरात आपलं आयुष्य, तर काय करू शकतोय, ॲक्सेप्ट करायचं आणि पुढं जायचं, राईट. लय नाही चालायचं, चालायचं. आता काय हे बघ हळूहळू ॲक्टिव्ह होईल, ते इम्पॉर्टंट आहे की लगेचच मी सगळं सुरू नाही करत. हां, मी मला मान्य मी रिप्लाय नाही दिले, मी हळूहळू हळूहळू करतो, कारण माझा पण बाकीच्या पण गोष्टी आहेत, म्हणलं ते अचानक नको म्हणून आत्ताच सांगतो. आज यूट्यूबला आलो आहे, आता मला माहीत नाही या व्हिडिओला किती व्ह्यूज येतील किंवा कोण ॲक्टिव्ह असेल का नाही, पण ठीक आहे लाईफ गोज ऑन हळूहळू. म्हणजे मी तर माझं टाकायचं काम करेन. उद्यापासून टेलिग्राम, इन्स्टा, मेल्स ह्यांना मी रिप्लाय दिले नाही आहेत, मला माहिती आहे, मी हळूहळू सुरू करेन. हां, आणि डेफिनेटली तुम्हाला कळवेन. टेलिग्राम चॅनल बघू, करू आपण सुरू. आणि हां, मेन का व्हिडिओ केला आहे तर आज संध्याकाळी एक व्हिडिओ येणार आहे, तर तो बघा फक्त, राईट. तर बघू, येऊ एक दिवस लाईव्ह करू, बोलू आपण, ठीक आहे. येस, चलो.